विदाऊट बोर्ड हे शॉप आहे आणि खरंच खूप फेमस आहे तिकडचे वडापाव. म्हणजे आगाशीला चाळपेठचे वडा म्हटल्यानंतर प्रशांतकडचे वडे, खूप गर्दी असते. पण बघूया मध्ये जाऊन कसं कसं ते करतायत ते. हो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आणि आज आपण आलेलो आहोत आगाशीला फेमस जे वडे आहेत प्रशांत वडेवाले त्यांच्याकडे. आणि आज बघूया त्यांचं काय आहे स्पेशल ते आणि ते कसं काय करतात मॅनेज ते.
हा, ठीक आहे, चालेल, 2 मिनिटं.
नमस्कार प्रशांत दादा, काय म्हणते, आज भरपूर ऑर्डर आहे?
हो, नमस्कार. हो, भरपूर ऑर्डर आहे.
कसली ऑर्डर आहे जरा सांगाल का?
वडापावची ऑर्डर आहे आज.
वडा आणि हां, स्पेशल आहे असं आजची ऑर्डर.
वडापाव. स्पेशल आहे हा, विदाऊट लसूण आणि हे आहे.
विदाऊट लसूण आणि आलं पण, आलं पण नाही आहे,
हां, आला आहे लसूण, विदाऊट लसूणाची आहे.
विदाऊट लसूण आहे. किती? 400 वड्याची ऑर्डर आहे, 500 वडापावची ऑर्डर आहे.
500 वडापावची ऑर्डर आहे. हो.
ओके, हे बघा वडे दिसत आहेत आपल्याला आणि ही तयारी सुरू आहे वड्याची. किती वर्षापासूनचा तुमचा हा बिझनेस आहे?
आज 14-15 वर्ष झाली.
14-15 वर्ष झाले. आणि सुरुवातीला असं छोटंच होतं,
छोटंच होतं इथं, एक 25-50 वाढायचं.
25-50 वड्यापासून सुरुवात केलेली. मला माहिती आहे ना, मी तुमची परमनंट कस्टमर आहे <laughs> लग्नाच्या आधीपासूनची.
हो हो. हां,
आणि आता ते वडे किती झालेत दिवसाचे?
तर 300-350 वडापाव फक्त. फक्त 2 तास नाही, रोजची म्हणजे फक्त संध्याकाळी 5 ते 7.
300-350 वडापाव रोजचे, फक्त संध्याकाळी 5 ते 7. म्हणजे तुम्ही 7 नंतर आलात तरी मला पण कधी वडापाव मिळत नाही यांच्याकडे 7 नंतर.
मिळणार नाही. हां, फक्त भाजी जेवढी असते तेवढी बनवतो आणि जास्त संपलं का मटेरियल संपलं का बंद.
आणि फ्रेश असतात एकदम, म्हणजे कालचं उरलेलं वगैरे असं काही नसतं,
फ्रेश आहे. हां, आम्ही फ्रीजमध्ये काय असं काय ठेवत
ठेवत नाही. आज ते खूप बिझी आहेत तरी त्या बिझी शेड्यूलमध्ये पण ते आपल्याशी बोलतायत.
फक्त संध्याकाळीच उघडतो.
संध्याकाळी 5ला ना?
हो.
आणि कसं आहे वडापाव तुमच्याकडे, काय रेट आहे?
12 रुपये वडा, 3 रुपये पाव, 15 रुपये वडापाव.
15 रुपये वडापाव. पण एक तुम्ही वडा बघितला तर त्याची क्वांटिटी बघा किती मोठी आहे ती. मोठा वडा असतो आणि एकदम टेस्टी वडा, फ्रेश वडा.
चाल दिले तर.
ऐकलंय की तुमचा मुलगा बाहेर असतो, ऑस्ट्रेलियाला असतो आणि खूप छान सेट झालेला आहे तो.
हो, ऑस्ट्रेलियामध्ये. हो हो हो.
मला कमलेश देवरुखकर नेहमी सांगतो, तू जाऊन त्यांची रील बनव पहिली, त्यांची रील बनव पहिली.
आणि आमच्याकडे सगळं हे नेहमी फ्रेश असते सगळं. हे बासं काहीच ठेवत नाही फ्रीजमध्ये, काही एकदम.
फ्रेश एकदम.
आज त्यांच्या ह्या 500 वडापाव रेग्युलरचे किती आहेत आज? 200.
रेग्युलर चार्ज थोडे कमी आहे. एरवी 300 350 असतो, आज थोडा कमी आहे, 200 आहे.
आज 200 आणि या 500 म्हणजे 700 वडापाव. ही बघा तयारी सुरू झालेली आहे.
गूगल पे
आणि ही आहे त्यांची मुलगी. काय नाव तुझं?
गौरी.
हा, गौरी.
गौरी गौरी.
गौरी, काय करते तू?
मी मास्टर इन इकॉनॉमिक्स आहे आणि घरून काम करते.
मास्टर इन इकॉनॉमिक्स आणि घरून पण वर्क करते. ओके. आणि हे पप्पांना पण मदत करतेस, बरोबर ना? बघा म्हणजे कुठे आहे बघा ही गौरी. आणि हा,
मी त्यांचा भाचा आहे.
हो, म्हणजे आज फुल फॅमिली.
येस, जेव्हा ऑर्डर असते तेव्हा आम्ही येतो नक्की.
<laughs> तू कुठे राहतोस?
मी इथेच नाळा सोपारला नाळामध्ये राहतो आणि जेव्हा ऑर्डर असतो तिकडे मी राहतो.
नाळ्यामध्ये राहतोस? कुठे नाळ्यामध्ये? नाळ्यामध्ये कुठे?
नाळा लाखोडीमध्ये राहतो.
लाखोडीमध्ये का?
जेव्हा ऑर्डर असते त्यावेळेला मी येतो इकडे मदत करायला येतो, कारण 2 तास असते, 5 ते 7, त्याच्यामुळे 2 तास मी मदत करायला.
मदत करायला येतो मामाला. वा छान. आवडते का पण हे करायला, की जबरदस्ती आई पाठवते म्हणून?
हा मग नाही, असं काही नाही, आणि आवड आहे मला पण, त्याच्यामुळे मी येतो.
आवडते बरं. छान छान. नाव काय तुझं?
माझं नाव संकेत म्हात्रे.
मस्त, छान, व्हेरी गुड. छान काम करतायत तुम्ही. आणि ही पण तीच गौरी पण खूप छान पप्पांना मदत करते. मी तर नेहमी बघते तुला इथे. आज जरा थापायला बसले तर वडे, नाही तर रोज बांधायला असते तू.
आज जरा जास्त ऑर्डर आहे ना म्हणून.
आणि मी एक प्रश्न विचारते गौरी आणि तू दोघांनाही, की तुम्ही आजकालच्या यंगस्टर्सना काय मेसेज देणार?
मी असं सांगेल की यंगस्टर्सनी job as well as business या दोन्हीमध्ये त्यांचा इंटरेस्ट दाखवावा. Because as आपण बघतो की जॉबमध्ये आपण रोज 9 ते 5 हा एवढाच एक हे असतो आणि सेम पॅटर्न चालतो. पण बिझनेसमध्ये कसं रोज नवीन नवीन काहीतरी वेगळं वेगळं येत असतं, रोज नवीन नवीन काहीतरी वेगळं चॅलेंजेस आहेत, रोज नवीन नवीन वेगळं काहीतरी शिकायला मिळतं.
चॅलेंजेस मिळतात
तो धंदा कुठलाही असो.
आणि आपला बिझनेस आपण आपल्यानुसार करू शकतो, वाढवू शकतो, त्याच्यात काहीतरी वेगवेगळं नवीन नाविन्य आणू शकतो.
राईट, वाढवू शकतो. राईट, असं आहे. तर नवीन नवीन काहीतरी आपण आपल्या यंगस्टर्सनी ट्राय करायला पाहिजे असं मला वाटतं.
आणि कोणत्याही कामामध्ये कुठे कमीपणा नसतो.
नाही, कमीपणा नसतोच.
आज तुम्ही इथेच बघतायत गौरी किती शिकलेली आहे. तू काय करतोस?
माझं इंजिनिअरिंग कम्प्लीट झालंय. मी केंड्रेल मध्ये कामाला आहे.
वा, बघा म्हणजे इथेच आपल्याला एक
आयकर भवनमध्ये माझा प्रोजेक्ट आहे याच्यात, आयकर भवनमध्ये.
वा, खूप छान. ऑल the best दोघांनाही. आणि तुम्ही बघताय की खरंच यांनी तरुणांसाठी खूप छान एक मेसेज दिलेला आहे की शिक्षणाबरोबर आपण आपला बिझनेस पण करायला पाहिजे आणि कोणतंही काम हे कमी नसतं. त्याच्यामध्ये आपण आपल्या नाविन्य, आपलं काहीतरी ॲडिशन करून आपण आपला बिझनेस खूप छान प्रकारे वाढवू शकतो. मग गौरी, तुझं काय मत आहे? दादा तर बाहेर आहे, बरोबर? तो काय इथे आता वडे थापायला येणार नाहीये, बरोबर ना? पण तू बाबांना कितपर्यंत मदत करणार आहेस?
जोपर्यंत जमेल तोपर्यंत.
वा. आणि पुढे हा बिझनेस वाढवायचा विचार आहे? ब्रांचेस वगैरे करायचा विचार आहे की नाही? आज बाबा खूप बिझी आहेत म्हणून तुला विचारते मी.
करू करू.
इकडे बघ तर खरी.
करू करू म्हणजे तो आहे तुझा दादा तुझ्या मदतीला हा बाजूचा, तर तो तुला हेल्प करेलच. काहीतरी असं वेगळा विचार करा काहीतरी.
नक्कीच, नक्कीच. नक्कीच आम्ही विचार करतोय की
जसं माझ्या तर तुमच्यासाठी खूप खूप शुभेच्छा आहेत की विरारला जसं परेश वडापाववाल्यांनी त्याच्या एवढ्या साऱ्या ब्रांचेस बनवलेल्या आहेत, तशीच ही आगाशीची ब्रांच जी आहे ती इथे सीमित न ठेवता तुम्ही पण पुढे यावं असं मला वाटतं.
हो.
म्हणजे त्यांना मदत करावी ह्याच्यासाठी.
नक्कीच. हो.
तुमचं काय म्हणणं आहे?
नक्कीच मी मदतीला तयार आहे. काही हरकत नाहीये त्याच्यामध्ये.
गौरी, तुझं काय म्हणणं आहे?
<chuckles>
बोल.
त्यांनी सांगावं मला की आम्ही नेक्स्ट ब्रांच आपण चालू करतोय आणि मी मदतीला नक्कीच रेडी आहे.
आणि मी तर लहानपणापासून खाते वडे, त्यामुळे मला माहिती आहे की या वड्याची चव काय आहे.
हो.
तर परेशच्या वडापावला नक्कीच टक्कर देण्यासारखी ह्याची चव आहे. <laughs> तर तुम्ही खरंच फ्युचरमध्ये हा विचार करू शकता. Thank you Gauri, thank you. तुझं नाव मी विसरली.
Sanket.
Sanket, thank you.
Thank you.
सगळं फ्रेश असतं यांच्याकडे.
Prashant, चार वडापाव नंतर देतो मी.
हा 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 चालेल चालेल,
करायचं एक्सप्लोर, बघूया.
बघूया.
अजून काही विचार नाही केला याचा,
अजून
पण छान. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांचं पूर्ण दिवसाचे 350-300 असे वडा असतो, रोजचा बिझनेस आहे त्यांचा. आणि त्यांनी मला आत्ताच सांगितलं की त्यांचं मंथली आणि डेली इन्कम काय आहे ते. सो खूप छान इन्कम आहे. तर आपण घरी न बसता किंवा आपल्याला जॉब मिळत नाही याच्यासाठी काहीतरी असं कोसत बसण्यापेक्षा स्वतःला आणि सरकारला, बरोबर की नाही? सो तुम्ही स्वतःचा असा बिझनेस करू शकता. कोणत्याही कामाची जर करायची तयारी असेल तर आपण हे सर्व नक्कीच करू शकतो. सगळ्या बिझनेसमध्ये मन लावून काम केलं तर यश हे असतेच.
सकाळी वाडी पण असते, वाडीचा पण असतो सकाळी, वाडीचा धंदा.
सकाळी वाडीचं पण आहे ना, पहिले दुधाचं पण करायचे ना तुम्ही?
हो, दुधाचे घरी दुधाचं बंद केलं.
आता दुधाचं नाही का?
हो, वाडीचं पण काम सकाळी.
वाडीचं काम असते सकाळी. आणि पण हे सगळं काम तर सकाळपासूनच करायला लागत असेल, बटाटे वगैरे सगळं.
हां, नाही नाही, हे दुपारी सुरू करतो, सकाळी वाडीचं असतं जास्त.
दुपारी बटाटे. वाडीचं काय काय काम आहे?
वाडीचं केळी, नारळ वगैरे सगळे सगळं.
सगळं आपल्या गावचं असतं ते सगळंच. छान छान. तुम्हाला तुमच्या या बिझनेससाठी खूप खूप शुभेच्छा. आणि माझी तरी खूप इच्छा आहे की तुम्ही अशा ब्रांचेस ओपन कराव्यात, एक एक ब्रांचेस एकेकाला हँडल करा, इतकी एवढी माणसं आहेत तुमच्याकडे. चला, धन्यवाद. खूप खूप आभारी आहे तुमचे. Thank you. हे ह्यांचा परिचय?
संकेत म्हात्रे, कुशल म्हात्रे.
कुशल म्हात्रे, कुशल दिनाथ म्हात्रे.
कुशल म्हात्रे. कुठे राहायला?
नाळा दापोडी.
नाळ्यात का तुम्ही पण?
हो, त्यांचा भाऊ.
माझा भाऊ का?
हो, संकेत.
सख्खा भाऊ.
हो.
ओके, संकेतचा भाऊ. म्हणजे बघितलं, पूर्ण फॅमिली इथे आहे आणि ते पण पॅकिंगला मदत देत आहे. आपण काय करता?
मी मोतीलाल ओसवालमध्ये आहे, ॲज अन बॅक ॲडमिन डिपार्टमेंटमध्ये, इन्शुरन्स डिपार्टमेंट सांभाळतो मी.
हां, ओके. हो वा, छान. आणि आज मामाला मदत द्यायला आल्या तसं.
हो हो.
वा, छान छान, खूप छान. बघून खूप बरं वाटलं मला असं हे.
ही पण एक आहे, मदतीला आलेली आहे. काय नाव तुझं?
कनिषा चौधरी.
हां, कनिषा चौधरी.
कनिषा.
तू काय करतेस?
मी आता 12th झाली.
12th झाली आणि इकडे आली आहेस मदतीला.
हा.
तू ह्यांच्या कोण?
मी मामाची मुलगी.
मामाची मुलगी. तू गौरीच्या मामाची मुलगी ना? ओके, वा, छानच आहे. सगळेजण मदतीला आलेले आहेत. आणि ह्यांचं रिसॉर्ट पण आहे माकुणसरला. नाव सांग.
Stay by lake.
Stay by lake. आणि नक्की विजिट करा माकुणसर सफाळा, सफाळा वेस्टला आहे. नाही, वेस्टच ना की ईस्ट?
गौरी हे पाणी
ईस्ट, ईस्ट, ईस्ट ना? ईस्ट.
S S.
Safala ईस्टला आहे. आणि एक एक्झॅक्ट ॲड्रेस सांग ना.
हा.
फिशरमॅनच्या आधी आहे.
फिशरमॅनचा.
नंबर सांग, नंबर तुमच्या ह्याचा.
9511861016, Kiran Chaudhari.
Kiran Chaudhari. नक्की विजिट करा. काय रेट्स आहेत तरी साधारण?
रेट्स डिपेंड्स, अगर ग्रुप असेल तर 2200 आहे पर पर्सन आणि कपल असेल तर 5500.
एक खायला दे.
स्टेचं?
हां.
Okay.
One night stay.
सगळं रूम्स वगैरे सगळं आहे तिकडे?
इन्क्लुडिंग फूड वगैरे सगळं.
फूड तर तिकडचं छानच असते, प्रश्नच नाही काय. चल, thank you. तर अशा प्रकारे आपल्याकडे जर जॉब नसेल, जर Income ऑपॉर्च्युनिटी नसेल, तसं छोटासा बिझनेस सुरू करून आपण निराश न होता काहीतरी कमवू शकतो आणि त्याची सुरुवात जरी छोटी असली तरी ती नक्कीच मोठी होऊ शकते. आज या प्रशांत दादांनी त्यांचा मुलगा ऑस्ट्रेलियामध्ये शिकायला पाठवला आणि हा बिझनेस करतायत ते. त्यांचा वाडीचा पण बिझनेस आहे, पण ह्या बिझनेसमध्ये पण ते चांगलं Income कमावत आहेत. तुम्हीसुद्धा असे छोटे छोटे व्यवसाय जे आहेत ते लाज न बाळगता आपण ते जर घेतले तर खूप छान Income ऑपॉर्च्युनिटी होऊ शकते. हेच ह्या व्हिडिओच्या मागचं एक कारण होतं. Thank you so much video बघितल्याबद्दल आणि नवीन असाल तर नक्की कमेंट, लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब पण करा. Thank you so much. Bye bye. Shri Swami Samarth. भेटूया पुढे नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. Take care.